श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा की आर्थिक प्रगती होण्यासाठी आज एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर शनिवारी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये नाही तर पाकिटामध्ये किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवतात तुम्हाला तिथे ही वस्तू ठेवायची आहे. तर याने काय होतं की लक्ष्मी माता आकर्षित होते आणि तुमच्या घरात नेहमी पैसा राहील आणि तुमची आर्थिक प्रगती ही नेहमी होत राहणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पैसा कोणाला हवा नसतो, आर्थिक प्रगती कोणाला हवी नसते, सगळ्यांनाच हवी असते. पण त्याच्यासाठी काय कसं असतं ना, आपण मेहनत तर घेतो पण आपल्याला देवाची साथ असणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर त्याच्यामुळेच मी आज तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. तर तुम्हाला करायचं असं आहे की लक्ष्मी मातेचा आणि भगवान विष्णूंचा हा शनिवारी जो असतं, पिंपळाचं झाड जे असतं त्या झाडामध्ये शनिवारच्या दिवशी विष्णू भगवानांचा आणि माता लक्ष्मीचा वास हा राहत असतो. बाकी सगळे दिवस पिंपळाच्या झाडाशी लक्ष्मीचा वास असतो, पण शनिवारच्या दिवशी, फक्त शनिवारच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास हा पिंपळाच्या झाडाशी असतो. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की शनिवारच्या दिवशी तुम्हाला तर तिथे जायचं आहे, एक पिंपळाचं पान तोडायचं, घरी आणायचं, स्वच्छ धुवायचं, त्याच्यानंतर ते देवाजवळ ठेवायचं, त्याच्यावर कुंकू, हळद, अक्षदा टाकायच्या, त्याच्यानंतर त्याला अगरबत्ती ओवाळायची आणि दिवा ओवाळायचा आणि प्रार्थना करायची की माता लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी स्थिर राहो आणि तुमची आर्थिक प्रगती हो, अशी प्रार्थना तुम्ही करून ते पान तिथे 5-10 मिनटं ठेवून त्याच्यानंतर ते पान उचलायचं. त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हा पण उचला, ते पान घ्यायचं आणि तुमच्या पर्समध्ये नाहीतर पाकिटामध्ये किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवतात तिथे ते पान ठेवायचं. ते पान पूर्ण पुढच्या शनिवारपर्यंत ठेवायचं. त्याच्यानंतर जेव्हा पुढचा शनिवार येईल त्या दिवशी सकाळी ते पान तिथून उचलायचं. त्याच्यानंतर ते पान तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली नेऊन टाकायचं आणि परत दुसरं पान घ्यायचं. सेम तसंच करायचं परत, की ते दुसरं पान आणून परत स्वच्छ धुवायचं, त्याची पूजा करायची, परत ते तुमच्या पर्समध्ये नाही तर पाकिटामध्ये नाही तर तिजोरीत ठेवायचं. असं पूर्ण परत शनिवारपर्यंत राहू द्यायचं, परत दुसरं पान आणायचं. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याने काय होईल की शनिवारच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा पिंपळाच्या झाडामध्ये वास असल्याने तर माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहणार आहे आणि तुमच्या घरातली किंवा तुमची जी आर्थिक प्रगती आहे ती होणार आहे आणि माता लक्ष्मीचा घरात तुमच्या नेहमी वास असणार आहे. म्हणून हा उपाय करून बघा, मीही करते, तुम्हीही करून बघा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. आणि अशा ठिकाणी ठेवू नका जिथे तुमचा म्हणजे मासिक धर्म जेव्हा येईल तेव्हा तिथे हात लागेल, अशा ठिकाणी ठेवू नका. व्यवस्थित जिथे तुमचा मासिक धर्मामध्ये हात लागणार नाही अशा ठिकाणीच ते पान ठेवा आणि प्रत्येक शनिवारी नवीन पान आणून त्याची पूजा करा.
तर असा हा एक उपाय होता की जो मी तुम्हाला सांगितला, नक्की करा, कारण मीही करते. तर याने काय होईल की तुमच्या घरात माता लक्ष्मी नेहमी वास करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.